आज विरोधक काही सांगत असतील, पण परवा जयंत पाटील या ठिकाणी आले आणि जयंत पाटलांनी सांगितलं की आम्हाला तुम्ही सत्ता द्या, आणखीन वाढ करू. अरे देणारे पाहिले ना आम्ही, तुम्ही सत्तेमध्ये होतात, एक रुपये तालुक्याच्या विकासाकरता तुम्हाला देता आला नाही. की दादानं सगळ्या महिला भगिनीच्या करता आज 1,500 रुपये दर महिन्याला हे बहिणीवर दाखवले प्रेम आहे. भाऊ अनेक आहेत आणि खेड तालुक्यामध्ये तर आता आपल्याला माहिती आहे, जमिनीचा पैसा आल्यापासून बहीण भावाचं नातं कसं झालंय. काही बहिणीचं आणि भावांचं किती वितुष्ट आलंय आपण सगळे पाहतो. पण महाराष्ट्रामध्ये असा एक भाऊ जन्माला आला, तुमच्याकडे कसल्या प्रकारची अपेक्षा नाही तरी तुमच्या पदरामध्ये 1,500 रुपये घालण्याचं काम या निमित्तानं केलं. आज विरोधक काही सांगत असतील, पण परवा जयंत पाटील या ठिकाणी आले आणि जयंत पाटलांनी सांगितलं की आम्हाला तुम्ही सत्ता द्या, आणखीन वाढ करू. अरे देणारे पाहिले ना आम्ही, तुम्ही सत्तेमध्ये होतात, एक रुपये तालुक्याच्या विकासाकरता तुम्हाला देता आला नाही, कशाला पोकळ गप्पा करताय? यानं दिले तो माणूस या ठिकाणी बसलाय. का प्रत्यक्षपणाने पैसे आलेत. आज अनेक लोक सांगतात अगा निवडणुका जुमला आहे, बिलकुल नाही. तुम्हाला माहिती आहे दादांचा स्वभाव, शब्द दिला की त्या शब्दाप्रमाणे वागणारे दादा आहे. माझी सगळी तालुक्यातल्या जनतेला विनंती राहणार आहे, उद्याच्या ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये कदाचित निवडणूक होतील, दादा त्याबद्दल बोलतील, राष्ट्रीय राजकारणामध्ये तालुक्याच्या राजकारणाबद्दल, जिल्ह्याच्या राजकारणाबद्दल बोलतील. माझी एक कळकळीची विनंती राहणार आहे, आज आपल्याला सांगितलं पाहिजे, जिल्ह्यामध्ये आपण सगळेजण हिंडतो. पूर्वी जिल्ह्याचं नेतृत्व पवार साहेब करत होते आणि पवार साहेबांच्या नंतर या जिल्ह्याचं नेतृत्व दादांनी केलं. आज पवार साहेबांचं वय झालंय, पवार साहेबांचे आशीर्वाद आम्हाला पाहिजेत, पवार साहेबांना दीर्घायुष्य लाभलं पाहिजे. पण उद्या हा एवढा मोठा जिल्हा कोण चालवणार? आम्ही दादांचं नेतृत्व संपवलं, दादांना राजकारणात बाजूला करण्याचा प्रयत्न केला, तर हा जिल्हा आज एवढा मोठा जिल्हा आहे, कोण चालवणार? इथली जिल्हा बँक आहे, दूध संघ आहे, जिल्ह्याकरता विकासाकरता एवढे पैसे आणायचे, कोण आणणार? आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की स्वर्गीय विलासराव देशमुख गेल्यानंतर लातूरचं काय झालं, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे गेल्यानंतर बीडचं काय झालं. त्या जिल्ह्याला ताकदीचा नेता असतो, त्याच जिल्ह्याचा विकास होतो आणि या जिल्ह्याला ताकदीचा नेता एकमेव आहे, त्याचं नाव अजितदादा पवार आहे.